नमस्कार, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. आज मी आहे 151 बेलापूर या मतदारसंघातील विजयी भाजपा उमेदवार म्हात्रे यांच्या सोबत. त्यांनी विजयाची हॅट्रिक साधलेली आहे. मी विचारायला लागेल की सुरुवातीला काहीसा सोपा वाटणारा विजय नंतर त्यात बऱ्याच घडामोडी होत गेल्या. काय भावना होता त्यावेळी मनामध्ये आपल्या?
कुठलंही काम करताना संघर्ष हा असतोच आणि संघर्षाच्या माध्यमातून जो आपल्याला विजय मिळतो तो अगणित असतो आणि अतिशय म्हणजे लोकांना आवडणारा असतो.
अगदी बरोबर.
म्हणजे जन माणसाने निवडून दिलेल्या ज्या भावना आहेत त्या त्याच्यात असतात. त्यामुळे लोकांमध्ये खूप त्याच्यामुळे एक चांगला प्रतिसाद म्हणून 91,500 मतदान जे झालं ते त्याचं प्रतीक आहे.
आता शेवटचा प्रश्न. आपण निवडणूक जाहीरनाम्यात अनेक गोष्टी सांगितल्या. त्याच्या आधी तुमच्या आमदारकीच्या काळात अनेक प्रश्न मार्गी लागले. आता असा कुठला प्रश्न आहे की तुम्ही प्राधान्याने हाती घ्याल? मला वाटतं तो हॉस्पिटलचा असेल का?
हॉस्पिटल तर आहे, काल झालं आमची बैठक आणि मेडिकल कॉलेज, पण वीज निर्मितीचा प्रकल्प आपण लवकरच आणतोय, सोलर प्रकल्प आपण आणतोय नव्याने. जेटी विजन तर आपलं सुरूच आहे, स्मार्ट विलेज सुरू आहे, बेलापूर आता प्राधान्याने आपण घेतलेले आणलेलं आहे. महाराष्ट्र भवनाचं आता भूमिपूजन झालेलं आहे, ते काम मार्गी लागेल. अनेक असे मोठे प्रकल्प आहेत, त्यासाठी आपल्याला हे निवडून दिलं लोकांनी, हे माझं भाग्य समजते की काम करण्याची संधी मला परत दिलेली आहे. त्यामुळे मी हे सगळं श्रेय इथल्या जनतेला देते आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी, आमचे गृहमंत्री शहाजी, त्याचप्रमाणे आमचे नड्डाजी आणि महाराष्ट्राचे आमचे नेते देवाभाऊ, ते आमचे उपमुख्यमंत्री, आता लवकरच ते मुख्यमंत्री होतील, त्यांनी बावनकुळे साहेब आणि सगळ्यात आमची जनता. या जनता जनार्दनचा जर आशीर्वाद नसता तर 91,000 मतदान जे झालं गेल्या वेळी मला 87,000, आता 4,500 वाढलंय.
वाढ आहे, वाढ आहे.
पण ते काय होतं, 91 91 झाल्यामुळे ते मार्जिन सांगतात 374, पण मला असं वाटतं जो जीता सिकंदर.
ताई, तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.